जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. पुण्यात दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो प्रकार घडला त्याची आतापर्यंत सगळ्यांना माहिती झालेली आहे. गर्भवती महिला 10 लाख रुपये मागितले, तिचा मृत्यू झाला आणि त्यानंतर जो राडा झाला, त्या घैसाचांच्या हॉस्पिटलमध्ये तोडफोड झाली, प्रदर्शनं झाली आणि जेही काही आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. डॉक्टरांच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये हा जो राग आहे, उद्रेक आहे, हा 10 लाख रुपये मागितले ॲडमिशनच्या आधीच, भरती करून घेण्याच्या आधीच आणि त्यात पेशंटचा जीव गेला. त्याला दुसरी बाजू आहे की बाबा त्या महिला त्या पूर्वी कॅन्सरग्रस्त होत्या असं सुद्धा माझ्या वाचण्यात आलं आहे. डॉक्टरांपासून माहिती लपवण्यात आली किंवा मग पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर केळकरांनी ज्या पद्धतीने माहिती दिली की त्यांनी कबूल केलं की आम्हाला पैसे म्हणजे आमच्या स्टाफने पैसे मागितले. आता यामध्ये डॉक्टर, पेशंट, त्यांची नैतिक जबाबदारी यापेक्षा लोकांना ब्राह्मण ब्राह्मणेतर करण्यामध्ये जास्त रस आहे नेहमीप्रमाणे, हे आपल्याला दिसून येतं. लता मंगेशकर यांचं हॉस्पिटल आहे, मग मंगेशकर ब्राह्मण होत्या का, इथून सुरुवात झाली. मी बरेचसे त्याचे स्क्रीनशॉट बघितले, बरेचसे पोस्ट बघितल्या. आता लता दिदी उजव्या विचारांकडे झुकलेल्या होत्या, सगळ्यांना कल्पना आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर बऱ्याचदा टीका झाली. त्या गेल्यानंतरही त्यांच्यावर टीका झाली. कोणी चांगलं गातो म्हणजे त्याचे विचारही चांगले असतीलच अशातला भाग नाही, असे आपल्या इथल्या बऱ्याचशा विचारवंतांनी असे लेख लिहिले त्याच्यावर. तर त्याला एक राजकीय वळण देण्यात आलंय. केळकर आहे, घैसास आहे, सगळे ब्राह्मण डॉक्टर तिथे आहेत आणि याच्यात लोकांना आयतं कोलीत भेटलं बोलायला. खरोखर पेशंटच्या जीवाची पर्वा आहे का? खरोखर वैद्यकीय समस्या आज ज्या उभ्या झालेल्या आहेत, म्हणजे काल परवापर्यंत राम मंदिर झाल्यानंतर मंदिर नको हॉस्पिटल पाहिजेत, मंदिर नको हॉस्पिटल पाहिजेत, दवाखाने पाहिजेत दवाखाने, शाळा दवाखाने, शाळा, म्हणजे भारत हा केवळ अडाणी आणि बिमार लोकांचा देश आहे अशी वृत्ती असलेले लोक जे दवाखाने आणि शाळा महाविद्यालयांचा आग्रह करत होते, आज तेच म्हणतात की बाबा हे दवाखाने असले नको, या दवाखान्यांना ज्या जागाच द्यायला नको होती, ती बहुजनांनी तर द्यायलाच नको होती. त्यांची सुद्धा एक पोस्ट फिरत आहे, ती खरी खोटी कोणाला माहिती आहे. लोकांना याच्यात फक्त राजकारण करायचं. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की हा विषय इतक्या पुरताच मर्यादित आहे का की ब्राह्मण डॉक्टरांनी एक हत्या केली, सदोष मनुष्यवधाचा तिथे गुन्हा दाखल झाला पाहिजे, इथपर्यंत ही गोष्ट मर्यादित आहे.
आता दमोह मध्य प्रदेशमध्ये मिशनरी दवाखान्यामध्ये एका तोतया डॉक्टरने सर्जरी केली, कार्डियक सर्जरी. एक खोटा कार्डिओलॉजिस्ट किंवा कार्डियक सर्जन, त्याने सर्जरी करून 7 लोकांना मारलं, 7 लोकांना, अलीकडे आताच विषय. तिथे सुद्धा वृत्तवाहिन्या आणि लोकांनी, सामान्य लोकांनी इतका गोंधळ घातलेला नाही आहे जितका इथे घातलेला आहे पुण्यामध्ये. मग घालायला नको का? घालायला पाहिजे अर्थातच, पण मूळ मुद्द्याला धरून, मूळ विषयाला धरून, राजकारण करण्यासाठी नाही. मग ते संतोष देशमुख यांची हत्या असो किंवा हे प्रकरण असो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला राजकारण करायचं आहे, ब्राह्मण ब्राह्मणेतर करायचं आहे, मग मराठा आरक्षण असो की कुठलीही गोष्ट, इतक्या ज्याही गोष्टी होतात त्याच्यामध्ये केवळ राजकारण करायचं आहे आणि भाजपाला संघाला टार्गेट करायचं आहे, त्यासाठी ते पेटवायचं आहे प्रकरण, की खरोखर त्याच्यातून काहीतरी सोल्युशन काढायचं आहे, खरोखर त्याच्यातून काहीतरी आउटपुट काढायचं आहे, खरोखर अन्यायाला वाचा फुटली पाहिजे आणि आपल्याला न्यायासाठी दाद मागायची आहे, हे करायचं आहे का अजून काही करायचं आहे, हा मोठा प्रश्न आहे. ससून रुग्णालयामध्ये एक डॉक्टर आढळतो आणि तो डॉक्टर आतंकवादी संघटनेसोबत संलग्न असतो, तेव्हा सुद्धा इतका गदारोळ माजला नव्हता की एका दवाखान्यातला एक उच्च शिक्षित डॉक्टर, उच्चभ्रू डॉक्टर हा आतंकवादी संघटनेसोबत जोडलेला आहे, तिथं कुठल्या पद्धतीचं आंदोलन होत नाही किंवा अशा हजारो घटना मी एकामागे एक एकामागे एक चालू सांगू शकतो. आता अलीकडे सुद्धा पंडिता रमाबाई यांच्या नावाने चालत असलेल्या एका संस्थेमध्ये 14-15 वर्षाच्या मुलींवर अत्याचार करून त्यांचं धर्म परिवर्तन करण्याचा प्रकार घडला, तोही पुण्यामध्ये. तिथे सुद्धा लोकांनी चिडीचीप होते, तिथे सुद्धा गप्प होते. अशा कित्येक घटना, कित्येक दवाखान्यांमध्ये अशा कित्येक घटना, कित्येक ठिकाणी अशा कित्येक घटना घडत असतात. त्याच्यातून हे जे पेड पत्रकारिता आहे आमची, ही जी भाडखाऊ पत्रकारिता आहे, सरळ बोलायचं झालं तर ही जी प्रेस आहे, हे ज्या पद्धतीने वातावरण पेटवत असते, ज्या पद्धतीने घेरते लोकांना, ज्या पद्धतीने मीडिया ट्रायल करते, हाही मोठा प्रश्न आहे. कशा पद्धतीने तुटून पडतात. मला एक पत्रकार परिषद मी घेतली होती तेव्हा मला एका पत्रकारानं प्रश्न विचारला होता, असंच तुटून पडल्यासारखा, एका दलित तरुणाला रामनवमी साजरी केली म्हणून पाटील इस्टेटमधल्या पोलिसांनी पायाचे जोडे चाटायला लावले, त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं होतं, पत्रकार परिषद घेतली होती, ते अजूनही उपलब्ध आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तेव्हा मला विचारलं होतं की तुम्ही ह्याच प्रकरणांमध्ये पुढे काय येतात, तुम्ही अशाच प्रकरणांमध्ये पुढे काय येतात जिथे हिंदू मुस्लिम अँगल असतो. तर त्यांना मी एक उत्तर दिलं होतं की इथूनच काही अंतरावर त्या पत्रकार भवनाच्या सावंत राठोड नावाच्या एका मुलाच्या तोंडात पेट्रोलचा बोळा कोंबून पेटून दिलं. आणि मी अशा एकामागे एक एकामागे एक अशा त्या किरण जगताप सारख्या अशा बऱ्याचशा घटना सांगितल्या की त्यावेळी तुमच्या पत्रकारांनी एक प्रश्न विचारला की, किंवा पत्रकार म्हणून मी तुम्हाला विचारतोय की तुम्हाला हे प्रकरण माहिती आहे, त्या पत्रकाराला हे प्रकरण माहिती नव्हती. अरे हाडकं चघळणारे, अरे तुम्ही फेकलेल्या तुकड्यांवर जगणारे आहात तुम्ही, तुम्ही कसले पत्रकार, तुम्ही तर धंदा खोललाय, तुम्ही तर दलाल आहात, भडवे आहात.
या एखाद्या व्यक्तीला पेटून दिलंय ते प्रकरण सुद्धा आम्हाला माहित नाही, आमच्या गावात नाही, आम्ही तिथं आमचे माईक घेऊन घुसलो नाही. कुठून तरी बारामतीतून आदेश आल्यानंतर भुंकणारे तुम्ही, तुमच्या ह्या लाचाऱ्या, ह्या तुमच्या लायक्या, सकाळी सकाळी संजय राऊतांच्या त्या पत्रकार परिषदेत जाऊन माईक घेऊन बसणारे तुम्ही चाय बिस्कुट पत्रकार, कुठल्याही विषयाला उचलून धरायचे, कुठल्याही विषयाला, अरे तुमच्याजवळ विषय नाही तर बोलणारा कावळा दाखवताय तुम्ही लोकांना वारंवार वारंवार तेच ते. ह्या महिलेने केले हे म्हणून त्याच्यामुळे झाले ते, अशा किकबेट लावणारी तुमची पत्रकारिता. तर ह्या लोकांना लाज वाटायला पाहिजे की आपण काय प्रश्न विचारतोय आणि आपण समाजाचं वातावरण कसं ढवळून काढतोय, कशा पद्धतीने आपण मीडिया ट्रायल घेतोय, कशा पद्धतीने आपण एखाद्या हॉस्पिटलवर चढतोय. आजपर्यंत ह्या दवाखान्यांचा धंदा, बॅट फार्मासारखी पुस्तकं आली, हार्डकोर फार्मास्युटिकल कंपनी, अरे बोलायला किती विषय आहेत. पॅथॉलॉजिस्टकडे तुमचे जे डॉक्टरांचे लागे बांधे असतात, तुम्ही दवाखान्यात मोठ्या एंट्री केल्या केल्या तुम्हाला एखादं कंपल्सरी तुम्हाला ब्लड टेस्ट करावीच लागते, CRP taste तुम्हाला करावीच लागते, तुम्हाला काही MRIचे त्यांना टार्गेट दिलेले असतात. एका उच्चभ्रू मोठ्या डॉक्टरने मला सांगितलं होतं की आम्हाला MRIचं टार्गेट दिलेलं असायचं. एवढे मोठे मोठे अद्ययावत इस्पितळं बांधल्यानंतर तिथल्या मशिनरी चालवायचा आहे, खर्च चालवायचा आहे. एका व्यक्तीला डॉक्टर बनायला एक एक सव्वा सव्वा कोटी त्याचा बाप खर्च करतोय आणि तो केल्यानंतर त्याला दवाखान्यात त्याला प्रॅक्टिससाठी ठेवलं जाते, स्वतःचं इस्पितळ बांधून दिलं जाते. एवढा मोठा खर्च ते तुमच्याच खिशातून वसूल करणार आहेत. फार्मास्युटिकल्स कंपनीसोबत असलेले यांचे लागे बांधे, फार्मास्युटिकल्स कंपनीकडून यांना भेटत असलेले गिफ्ट, वाढलेल्या औषधांच्या किमती ज्या अनिर्बंध आहेत. आणि कित्येक सारे डॉक्टर म्हणजे हेगडेसारखी लोक आहेत, कित्येक सारी लोक वारंवार सांगतायत की भारत हा डायबिटीजचं कॅपिटल आहे की बनवलं गेलंय. नॉर्मल शुगरच्या ज्या पद्धतीने पहिले नॉर्मल शुगर काय असायची, आता नॉर्मल शुगर काय आहे, कशा पद्धतीने ती कमी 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 केल्या जात आहे, कशा पद्धतीने डायबिटीज प्लांट केला जातोय आपल्या समाजामध्ये, कशा पद्धतीने आजार प्लांट केल्या जात आहेत, याच्यावर कित्येक लोक भाष्य करतात आणि करता करता गायब होऊन जातात, संपून जातात. फार्मास्युटिकल्स कंपनीच्या विरोधात कोणी भाष्य करू शकत नाही, त्यांच्या विरोधात कोणी उभं राहू शकत नाही. आज होलसेलच्या भावामध्ये ठेका घेतलाय कित्येक डॉक्टरांनी आयुर्वेदाच्या विरोधात लिहायचा, मानसोपचार तज्ज्ञापासून तर त्या याच्यापर्यंत कार्डिओलॉजिस्टपर्यंत कित्येक लोक सतत कंटिन्यू वारंवार आयुर्वेदाच्या विरोधात लिहितात. आयुर्वेद हे म्हणजे homeopathy is no science, Ayurveda is a dead science and allopathy is a science सांगणारी ही जी लोक आहेत, तुमच्या भीतीवर त्यांचा धंदा चाललेला आहे, तुमच्याकडून ते पैसे उकळत आहेत, काढून घेत आहेत. कोरोनाच्या काळामध्ये आज ही जी पोलीस यंत्रणा आहे आणि हे जे डॉक्टर्स लोक आहेत, हे कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला देव वाटायला लागले होते, त्यांना देवाचा दर्जा तुम्ही दिला होता.
आणि ते तुमचे ईश्वर आज तुमच्यासाठी विलन बनून तुमच्यासमोर उभे आहेत. क्षणाक्षणाला आम्ही आमच्या भूमिका बदलवतो. कोरोनाच्या वॅक्सिनेशन पासून तर त्या मास्कपर्यंत एकही प्रश्न विचारायची आमची क्षमता नव्हती की मास्क लावल्याने कोरोना होत नाही का, याचं तुमच्याकडे काही प्रमाण आहे का? माझे कित्येक मित्र कोर्टात गेले, भांडले याच्यासाठी, आणि कोर्टाने सुद्धा हात वरती केलेले आहेत. कुठेही वॅक्सिनेशन आणि त्या मास्कसाठी, अरे साधा एक विषय आहे की ज्यावेळेस मी हे अनिवार्यता होऊ नये, वॅक्सिनेशन हे कंपल्सरी होऊ नये याच्या विरोधात मी लिहिलं, तेव्हा कित्येक सारे भाजपाचे समर्थक माझ्या विरोधात बोलले की आपल्याला माहिती आहे का, आपण डॉक्टर. मी म्हटलं की बाबा हे कंपल्शन नकोय. आणि त्याच्या विरोधात इतक्या लोकांनी नाही नाही आता लस काढली आहे मोदींनी आणि ते प्रत्येकाला दिल्याच गेली पाहिजे. काय झालं शेवटी? कोर्टामध्ये हे प्रकरण गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलं की सरकारने कुठेही अनिवार्यता केली नव्हती आणि याचा सरकारचं जर कोणाला लस घेऊन नुकसान होत असेल तर याला सरकार जबाबदार नाही. कोर्टाचा निर्णय वाचून घ्या मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना हे प्रकरण सुद्धा माहिती नाही. मग जर का सरकारने अनिवार्यता केली नव्हती तर मग प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ते हे दाखवायची काय गरज होती, कार्ड दाखवायची काय गरज होती की मी वॅक्सिनेटेड आहे, मी वॅक्सिन घेतलेली आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मागितलं गेलंय, तुमच्या कामाच्या ठिकाणी मागितलं गेलं, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मागितलं गेलं. तुम्हाला साधं रस्ता क्रॉस करायला सुद्धा ते कार्ड तुम्हाला मागितलं गेलं, बॉर्डर क्रॉस करायला सुद्धा एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जाताना सुद्धा तुम्हाला RT-PCR आणि वॅक्सिनेशनचं तुम्हाला ते सर्टिफिकेट मागत होते. अशा वेळी या सगळ्या धांदलीमध्ये चिडीचुप्प असणारे तुम्ही, या सगळ्या धांदलीमध्ये एक शब्दही न बोलणारे तुम्ही, ह्या वैज्ञानिक अंधश्रद्धा पाळणारे तुम्ही, की नवरा बायको एकाच गाडीमध्ये एकाच घरातून गाडीत बसून निघतायत आणि पुढे समोरच्या चौकात पोलीस त्यांना फाईन फाडतंय का, तर तुम्ही मास्क घातलेलं नाही. अरे ते घरातून निघालेले आहेत, त्यांच्या गाडीत बसलेले आहेत, गाडीचे दरवाजे बंद आहेत, काय सेन्स बनतोय, काय लॉजिक बनतंय? ह्याच्यामुळे तिला कोरोना होईल, तिच्यामुळे ह्याला कोरोना होईल, नियम तो नियम. अरे काय फालतूगिरी आहे. आपल्याला तेव्हा लाजा वाटल्या नाही, तेव्हा त्याच्या विरोधात बोलायला एकही जण पुढे आला नाही, एकही शब्द आमच्या तोंडून निघाला नाही. 500-500 रुपयाचे, 1000-1000 रुपयाचे फाईन्स आम्ही तेव्हा भरले. मास्क कंपल्सरी आहे का, त्याच्या मागं काय कारण आहे, त्याच्यासाठी तुमच्याकडे काही प्रमाणपत्र आहेत का, कुठे काही प्रमाणित झालेलं आहे का, वॅक्सिनेशन कंपल्सरी आहे का, वॅक्सिन घेतल्यानंतर कोरोना होणारच नाही याची कोणाकडे शाश्वती आहे का? अशी शाश्वती देत नसतात. एका भाजप समर्थकाचं मला एक हे आठवतं, हास्यास्पद होतं, फार उच्च शिक्षित होता, अशी कोणतीही वॅक्सिन शाश्वती देत नाही. म्हटलं पोलिओची वॅक्सिन देते ना शाश्वती, की बाबा पोलिओची वॅक्सिन घेतल्यानंतर पोलिओ होणार नाही. नाही, ते अजून कोरोनाची वॅक्सिन तेवढी जुनी नाही. काय बालिश काय फालतू उत्तर भेटलीत मला त्यावेळेस काय. आणि आम्ही स्वतःला सुशिक्षित म्हणतो. त्या वैज्ञानिक अंधश्रद्धा अविरतपणे समाजात पेरण्याचं काम त्यावेळेस तुम्ही केलं. आजही तुम्ही दवाखान्याची पायरी चढल्याबरोबर तुम्हाला हे सगळं माहिती असतं की बाबा ह्या ज्या जेनरिकमध्ये भेटणाऱ्या औषधी ह्या इस्पितळातून घेतल्यानंतर, आणि कंपल्सरी असतं की इथे इलाज केल्यानंतर इथल्याच मेडिकलमधून तुम्हाला औषध घ्यावं लागेल, तुम्हाला जेनरिकमधून घेता येणार नाही, तुम्हाला पॅथॉलॉजीचे आहे टेस्ट कंपल्सरी कराव्या लागतील, तुम्ही प्रतिप्रश्न विचारू शकत नाही तिथे. ते विचारतात डॉक्टर तुम्ही आहे का डॉक्टर मी आहे, जेवढं सांगितलंय तेवढं करा.
हा जो लुबाडणुकीचा हा जो धंदा चाललेला आहे याच्या विरोधात आजपर्यंत बरं शब्दही न काढलेली लोक, याच्या विरोधात आपण बोललं पाहिजे ना, याच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे, याच्या विरोधात आपण भाष्य केलं पाहिजे, याच्या विरोधात आपण फार्मास्युटिकल्स कंपनीच्या विरोधात जेव्हा जे लोक भाष्य करतात त्यांच्या विरोधात त्यांच्या बाजूला आपण उभं टाकलं पाहिजे, त्याच्या बाजूला आपण कायमस्वरूपी त्यांच्या समर्थनार्थ आपण असलो पाहिजे. पण इथे केवळ ब्राह्मण ब्राह्मणेतर म्हणून काळ्या करणारी लोक पुढे येत असताना केवळ त्या विषयामध्ये याच्यासाठी तुम्हाला इंटरेस्ट आहे की तिथे फक्त ब्राह्मण नावं आलेली आहेत आणि कसे ब्राह्मण लोकांचा जीव घेतात आणि कसे ते बहुजनांच्या पैशावर बलाढ्य झालेले आहेत, गळगंज झालेले आहेत. इतर ठिकाणी मी असे कित्येक तुम्हाला उदाहरण, गर्भलिंग चाचणीपासून तर अशा कित्येक याच्यामध्ये इन्व्हॉल्व असलेले ब्राह्मण इतर बहुजन जे तुमच्या मते असे कित्येक सारे डॉक्टर्स आहेत जे आतापर्यंत ज्यांना शिक्षा झालेली आहे, जे गजाआड गेलेले आहेत, तिथं मात्र आम्हाला एक शब्दही बोलायचा नसतो. आमचा सगळा इंटरेस्ट आहे हा पॉलिटिकल आहे, हा राजकीय आहे. एक चर्चा झाली पाहिजे, त्या चर्चेमध्ये एक हे निघालं पाहिजे, सोल्युशन निघालं पाहिजे की बाबा काही मर्यादा असल्या पाहिजेत. मेडिकलच्या किमतींवर सुद्धा जेनरिक सगळ्यांसाठी कंपल्सरी झालं पाहिजे. चांगल्या चांगल्या इस्पितळामध्ये सामान्य लोकांना सुद्धा सुविधा भेटल्या पाहिजेत. आणि खरोखर हे MRIचं टार्गेट दिले असते का मेल्यानंतरही बॉडी आतमध्ये ठेवतात. आता अलीकडे केस घडले आमच्यासोबत, ब्रेनडेड झालेल्या व्यक्तीला डॉक्टर सोडायला तयार नव्हते. कोर्टातून आदेश आणा की बाबा ह्या व्यक्तीला आम्हाला मारायचं आहे, त्याचं हार्टबीट चालू आहे, त्याची ब्रेनडेड झालेली आहे आणि 50,000 रुपये पर डे ते घेत असताना त्यांना त्याचे ऑर्गन डोनेट करावे लागले आणि बॉडी ताब्यात घ्यावी लागली. अशा पद्धतीच्या कित्येक साऱ्या केसेस ज्या तुम्हाला खऱ्याही वाटणार नाहीत. आमचे एक मित्र आहेत, प्राध्यापक आहेत, मोठे उच्च शिक्षित आहेत आणि त्यांच्या भाच्याला दवाखान्यात टाकल्यानंतर त्याच्या पोटाचा इलाज चालू होता आणि नंतर त्याला काही बरं वाटत नव्हतं आणि त्याला तिथून काढल्यानंतर दुसऱ्या इस्पितळात हलवल्यानंतर लक्षात आलं की त्याला पोटाच्या इलाजाच्या नाही तर त्याला दम्याच्या औषधी चालू होत्या, अस्थम्याच्या औषधी चालू होत्या. त्याला वाटलं खूपदा की बाबा त्या इस्पितळावर मी केस करावी, पण कोण कोर्टात जाणार, कोण हे करणार, ह्या त्याच्या डोक्यावर खापर फोडणार, तो ह्याच्या डोक्यावर खापर फोडणार, आणि ते त्यांनी काहीच केलं नाही. 6 महिने ट्रीटमेंट वाया गेली, 6 महिने पैसे वाया गेले. खूप सारी उदाहरणं आहेत माझ्याकडे, ढीगभर उदाहरणं आहेत अशी. पण तरी सुद्धा या कुठल्याही प्रकरणावर कुठेही वाच्यता झाली नाही. तुम्ही साधं न्यूजवर सर्च करा आणि इस्पितळांचा गैरव्यवहार किंवा हॉस्पिटल मिसडुईंग असं काहीही टाकल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रातल्या अशा कित्येक साऱ्या केसेस न्यूजमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील की कशा पद्धतीनं डेड बॉडी बाहेर पडू दिली, कशा पद्धतीनं डेड बॉडी आतमध्ये सडू दिली, कशा पद्धतीने डेड बॉडीवरच इलाज करण्यात आला, कशा पद्धतीने ह्याचा म्हणजे कापसाचा बोळा पोटामध्ये राहिलाय, कधी कैची पोटामध्ये राहिली, ऑपरेशन केलेल्या ठिकाणी कैची सोडून दिलेली आहे. अशा कित्येक साऱ्या घटना, अशा बेपर्वाईच्या, ह्या लापरवाहीच्या घटना अशा कित्येक साऱ्या तुम्हाला दिसून येतील. पण आज रोजी हा जो गदारोळ माजलेला आहे, हा गदारोळ ह्या डॉक्टरांच्या ह्या मिसबिहेवबद्दल किंवा ह्या पैसे उकळण्याच्या पद्धतीबद्दल किंवा याच्या संदर्भात नसून हा केवळ आणि केवळ याला राजकीय रंग देण्यासाठी तिथे जोही कोणी प्रामाणिक स्वतःचं मत मांडत असेल आणि सोबतच हाही प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे की बायकोला कॅन्सरग्रस्त असताना डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की बाबा हिला गर्भधारणा यांनी करू नये, हे सांगितलेलं असताना त्या नवऱ्यावर सुद्धा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे की ज्याने त्या बाईला तरी सुद्धा गर्भवती केलं, त्याने मूल जन्माला घालायला बाध्य केलं. हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. हा जर अँगल खरा असेल याच्यावर सुद्धा चर्चा झाली पाहिजे. डॉक्टरांना अंधारात का ठेवलं गेलं ह्याच्यावर सुद्धा चर्चा झाली पाहिजे. अशा कित्येक साऱ्या गोष्टी आणि कित्येक सारे अँगल त्या विषयाला असताना इथे केवळ राजकारण करण्याचा प्रयत्न करणारे लोक, राजकीय पोळ्या शेकण्याचा प्रयत्न करणारे लोक, ह्या लोकांना शाश्वत किंमत समाजाने देता कामा नये. प्रत्येक आता इथे राजकारण करतील, खापरं फोडतील आणि निघून जातील. भविष्यात त्याच दवाखान्यात त्यांचेच आप्त आणि ते स्वतः स्वकीय तिथे इलाज करत असतील, कारण की त्यांचं राजकारण सिद्ध झालेलं आहे, त्यांनी राजकीय पोळी भाजून घेतलेली आहे. मूळ प्रश्नांचं काय ते अजूनही तिथेच आहेत. ओरड माजवा, गल्ला करा, अजूनही गदारोळ माजवा, कसंही करून आम्हाला हे गव्हर्नमेंट पाळायचं आहे आणि परत जैसे थेच आम्हाला ही परिस्थिती चालवायची आहे. फक्त आम्हाला हंगामा उभा करायचा आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.